राज्याच्या सहकार क्षेत्रात बिना भ्रष्टाचार नहीं सहकार अशी स्थिती आहे, असा गंभीर आरोप जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समक्ष केला. यवतमाळमध्ये सूतगिरणीच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. जसे प्रामाणिक सहकारी संस्थांना सरकार उभारी देण्याचा प्रयत्न करते, तसेच बदमाशी करणाऱ्यांसाठी कडक कायदे करावे आणि त्यांना सरकारने दिलेली मदत सरकारने जमा करण्याचे धोरण आणावे, अशी मागणी राठोड यांनी केली. एक सूतगिरणी एकोणीसशे एक्याण्णव साली चालू झाली. त्यांनी वेळोवेळी सरकारकडून कोट्यवधींची मदत मिळविली. शेतकरी सभासदांचे भागभांडवल आणि शासनाचे तीस कोटी रुपये घेऊनही सूतगिरणी सुरू केली नाही आणि पैसेही परत दिले नाही, असा आरोप संजय राठोड यांनी केला. त्यामुळे राज्यातील मंत्र्याने आपल्याच सरकारमधील मंत्रालयाबाबत केलेल्या गंभीर आरोपामुळे खळबळ उडाली.
सहकार क्षेत्रामध्ये जसं मी म्हटलं की बिना सरकार नाही उद्धार, परंतु आता अनेक वेळा बिना भ्रष्टाचार नाही सरकार असंही आहे. कारण आज मला या जिल्ह्यामधल्या अनेक सूतगिरण्या जेव्हा आम्ही अभ्यास करतो अशामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये खऱ्या अर्थानं सूतगिरणी स्थापन झाली आणि मग सुरुवातीला त्रेपन्न कोटी प्रकल्पाची किंमत होती. त्याच्यानंतर नव्याने प्रकल्प एकसष्ट कोटीचा करण्यात आला, नंतर प्रकल्प अजून एकतीस कोटीचा करण्यात आला आणि सभासदाचं पाच भाग भांडवल पाच टक्के, शासनाचे पंचेचाळीस टक्के आणि बँकेचं उर्वरित, परंतु शासनाचे जवळपास पंचवीस कोटी रुपये तीस वर्षापासून घेतल्यानंतर सुद्धा सूतगिरणी चालू करणारे सभासद सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहेत. तीस तीस कोटी रुपये सरकारचे घेतल्यानंतर सूतगिरणी चालू. मग आता निवडणुका आल्या की अनेक वेळा निवडणुकीमध्ये मग आता आम्ही मशिनरी आणणार आहोत, आम्ही पूजा करणार आहोत, आम्ही अमकं करणार आहोत, असंही कुठेतरी दुःखाची बाब आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्याला मुद्दामून सांगायचं, जसं जसं प्रामाणिक चालवणाऱ्या लोकांना जसं सरकार प्रोत्साहन देते, उभारी देण्याचा प्रयत्न करते, तसं बदमाशी करणाऱ्या लोकांना सुद्धा शासनाने कडक कायदे आणून त्याची सुद्धा दिलेले सरकारने पैसे जमा करण्याचं धोरण सरकारने आणलं पाहिजे आणि ही भूमिका माझी या ठिकाणी आहे. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत.